नेहमीच आपल्या वादग्रस्त वक्तव्य आणि अश्लील शिवीगाळने चर्चेत असलेले बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचा एक व्हिडिओ पुन्हा एकदा सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. बुलढाणा शहरात सुरू असलेल्या क्रीडा महोत्सव दरम्यान क्रिकेट स्पर्धेवेळी आमदार गायकवाड यांनी ढोल वाजवणाऱ्याला शिवराळ भाषेचा वापर करत आवाज दिला आहे. यावेळी उपस्थित क्रीडाप्रेमी आणि अधिकाऱ्यांमध्येही हशा पिकला होता. आपल्या अनोख्या स्टाईलने ढोलवाल्याला आवाज देत असतानाचा आमदार गायकवाडांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतो आहे. MCN news मराठीकरिता राजू वाढे, बुलढाणा.
कुस्ती करता त्यांनी फार सुंदर अशी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली होती.
ए ढोलवाल्या बैऱ्या भोकाच्या, ए ए ढोल मायला येड जो.
कुस्ती करता त्यांनी फार सुंदर अशी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली होती.
ए ढोलवाल्या बैऱ्या भोकाच्या, ए ए ढोल मायला येड जो.